व्हिडिओ हलकट शिस्तीत कट करायचा. एक तर माझी तब्येत ठीक नाही, तुमच्या लोकांमुळे मला वाट बघायला लागली एवढी.
जाम इथं गरम व्हायला लागलंय, ऊन किती लागते.
फोटो नाही काढता येत तरी काढतात.
मानकेश्वर मंदिर, खतरनाक वाला ऊन आणि उन्हामध्ये फोटोग्राफी चालू आहे युतिका ताईची. गाईज ही लोकेशन बघा किती खतरनाक वाटते. आपल्या उरणमध्ये असेल असं वाटलं पण नव्हतं.
भुका लागले. आया आया शालेची पोरा परवडली.
देश बनला आहे फोटोग्राफर प्लस गॉगल विकणारा माणूस.
नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाच्या आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळी आपण Gudhipadwa चा कार्यक्रम केला, शोभायात्रा, आणि आता दुपार झाली. युतिका ताईचं फोटोशूट करायचं आहे, Pre wedding. सो त्यासाठी मी चाललो आहे मानकेश्वरला, उरणला, ॲडी आणि मी. तिकडे सेजल, युतिकाताई आणि त्यांचे भाऊ तिघजण ऑलरेडी पोचलीत. ॲक्च्युली संध्याकाळी जायचं होतं, पण सेजलला कुठेतरी बाहेर जायचं असल्यामुळं मग आम्ही आता दुपारी चाललो. पण दुपारी कसं फोटो तेवढे चांगले येत नाही उन्हात. पण ठीक आहे, बघूया आपण कसं काय मॅनेज होते, कारण तिकडे तर सावलीच आहे मंदिराजवळ. सो स्टे ट्यून, आजच्या ब्लॉगमध्ये बघूया, झाला तर होईल. गाईज ऊन जास्त आहे आता, तरी पण गाडीवर जाणार होतो आम्ही, पण जाऊन दे. <clears throat> गाडी घेतली ॲडीची आणि चाललोत मानकेश्वरला. लोक तिकडे जाम वैतागलेत, पिसरलेत, कारण युतिकाताईची मेकअप सगळी उतरली उन्हामध्ये आणि ऊनच तेवढं आहे, एकदम डेंजर ऊन आहे. मी टोपी पण घेतली होती, पण गाडीवर आपण जाणार नाही म्हणून ठीक आहे, आपण काय घातली नाही. सो गाईज आम्ही आता हवा भरायला थांबलो, कारण हवा जाम कमी आहे गाडीमध्ये आणि चेक करतोय, म्हणजे कमीच आहे, भरायला लागेल. कसलं ऊन लागते, एकदम बेकार ऊन लागते. चला गाईज आपण आता पोहोचलोच फायनली मानकेश्वरला आणि पिसलेत आमच्यावर सगळेजण की एवढं लेट का झाला करून. सेजल बघा उठली डायरेक्ट आम्हाला बघून, चष्म्यावर डायरेक्ट फॉग आला गाईज, AC मधून बाहेर आलो त्याच्यामुळं. सो चला फायनली जाऊया. हाय सावली हाय इथं, पण फोटोसाठी जी लाइटिंग पाहिजे असते ती एकतर सकाळी लवकर, नाहीतर मग सनसेटच्या वेळेला, गोल्डन आवर.
चालू केली व्हिडिओ हलकट शिस्तीत कट करायचा.
हा टाकीन आता. सेजल कसा वाटला वेल वाट बघून आमची?
एकदम घाण. एक तर माझी तब्येत ठीक नाही, तुमच्या लोकांमुळे मला वाट बघायला लागली एवढी.
का कुठं चाललास तू?
तू जाई लवकर, माझा पण तोच सीन होणार आहे. ती बघ युतिका ताई, तुला एवढ्या दुपारी उन्हात कोणी सांगितलेलं शानपणा करायला?
चला पटापट फोटो काढा आणि
नंतर संध्याकाळी मामा येणार आहे ना.
अच्छा, हाय, Gudhipadwa च्या शुभेच्छा तुम्हाला पण भाऊ, शुभेच्छा.
हाय, तुम्हाला पण.
तुम्हाला पण.
झाला काढा फोटो.
Gudhipadwa च्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
कडुलिंबाचा पाला खाऊन दाखव मला.
व्हिडिओ काढ प्लीज. जाम इथं गरम व्हायला लागलाय, ऊन किती लागते.
कसं वाटलं वाट बघून? फोटो झालेत?
जाम बेकार वाटलं.
फोटो झालेत का काढून?
नाही, फोटो आता काढायला सुरुवात केली आहे. फोटो दाखवते.
एकमेकांकडे बघा ना. हात नको,
आणि तो कुत्रा मस्त आलाय बाकी बाजूला.
माझा आहे. थोडासा वरती.
आणि दीपू काढताय फोटो.
पायाने भाऊ तुमचे जरा लांब करा. एक पाय जवळ, एक तो पाय लांब, तो पाय लांब,
आणि तर हा आयडी उगच कासव बघायला नाही ह्या बघायला.
सरळ बस. हा, एक पाय जवळ घे, एक पाय लांब.
खालीच ठेवा पाय, असे खाली ठेवा ना पूर्ण, अशी ती लुंगी दिसेल व्यवस्थित.
मला नाही येत.
इकडं फोटो नाही काढता येत तरी काढतात.
येतोय का? दाखवते, दिसते का बघ.
इकडं फोटोशूट चालू आहे.
Pre wedding शूटवाल्याला 10,000 रुपये दिला असता त्यांनी चांगला शूट करून दिला असता. किती पण लुक वरचा का नाही.
मॅडी जरा थांब ना इथं जरा याच्यामध्ये. आता गाईज आम्ही शेवटी हार मानली, कॅमेरा काय फोकसच नाही होत, मग शेवटी आता मोबाईलमध्ये फोटो काढायला घेतलेत. आणि लास्ट टाइमला पण हेच झालेलं, कॅमेरा भेटलाच नव्हता आपल्याला. आता कॅमेऱ्याचा ओनर जो आहे तो येतोय प्रत्यक्षात.
झाला काढला? दुसरी देऊ पोज?
जसं की याला 15 पोज माहिती आहेत, दुसरी पोज बघू कुठली पोज देणार आहे दुसरी.
अरे मध्ये.
थांबा पहिला एक काढ दे मला. हा,
चार चार माणसं बोलवलीत फोटो काढायला.
ऍक्च्युली ना आयफोन वर जास्त चांगली येते.
झाला काढून फोटो.
कसं आहे माहिती आहे, हा कॅमेरा आहे ना, हे बघ,
हा, चांगला आला.
बघू.
कॅमेराला हल्लीच तू
हॅलो, मी
थोडा ब्लर आलाय. हां,
कॅन्डिड टाईप आलाय तो.
दुसरा पोज देऊ काय?
मानकेश्वर मंदिर, खतरनाक वाला ऊन आणि उन्हामध्ये फोटोग्राफी चालू आहे युतिका ताईची. कसं वाटतंय?
मस्त.
तांगडा मस्त वाटतंय.
चूज करून ठेव.
आलेत का बरोबर रे? आता काढलेस ते?
हा एकच काढलं ते असंच बघासाठी काढलंय.
आया आया, नको नको काढूस तू, नको काढूस, राहू दे. ऊन बघ इथे, इथं सावलीत वगैरे घे ना या साईडला.
हिला इकडं पाहिजे ना,
हे बघ इथं पण मस्त येईल, तिथं उभा आहेस तिथं. ए इथे ना, इथे.
इकडं उभी राहा.
हा, अच्छा ही पोज आहे का?
ही सगळी आतली जागा आहे ना, काय इथे आहे 14 एकर पूर्ण.
त्यांची आहे पूर्ण वाडी.
उन्हात कंटाळलोय पार. त्याचे टोपे मी चोरले.
तेवढाच राहिलेला आता.
छान आहे.
ठीक आहे, क्लिअर आहे.
आणि ॲडी आम्हाला सोडून गेलेला आहे टाकून.
टाकून.
नेचर मध्ये चांगले येतात. ए दे फोन दे.
मग मला सुद्धा विचारायचं, तुझी शॉपिंग झाली का नाही लग्नाची?
शॉपिंग गाईज सध्या मी खूप बिझी आहे आणि अजून लग्नाचं तरी काहीच नाही, त्याच्यात आम्हाला अजून
त्याच्यात आम्ही असं करणार आहोत, आम्हाला दोघं लोकांना सोबत पण जायचं आहे, पण त्यासाठी पण आम्हाला टाइम नाही.
नाही आहे सध्या. आणि माझे पर्सनल कामं पण भरपूर आहेत, तर त्याच्यामुळे
थोडी या साईडला ना,
काय पर्सनल?
सॉरी मी हे कॅमेऱ्यासमोर सांगू शकत नाही,
म्हणजे हे घेतोय मी, हा क्लिअर आणि
थोबाड.
पण आहेत.
आणि ते मागं चांगलं नाही वाटत.
आणि त्याच्यामध्ये आता मे महिन्यात मला 3 ते 4 लग्न आहेत कंटिन्यू. सो अरे भरपूर, आणि सुट्ट्या टाकायच्या आहेत मजबूत, आणि पगार पण मजबूत कट होणार आहे.
कोणची कोणची? तू हसतोय.
करतो ना व्लॉगिंग करतोस ना तू?
करतो हो.
ठीक आहे, जा, नाही तर गरम कर.
पाच सही असं.
अरे तुझा चेहरा इकडे कर.
हा हा.
हा तुला दाखव बघ. ओके, हे तू घे फोटो.
माझ्याकडं.
इकडे बघ, इकडे बघ, डोले इकडे कर.
नाही नाही,
तुझ्याकडे काय सगळं, तुझ्याकडे सगळे फोटो तुझ्याकडेच कशाला पाहिजे?
हा बरोबर आहे. होल्ड कर, होल्ड कर.
जरा असं इकडे इकडे इकडे.
सगळे फोटो म्हणजे माझ्याकडे काय?
होल्ड होल्ड
काय कर.
होल्ड.
बघा किती डेडिकेशन गाईज.
बिचारा तो कुठं झोपलेला सुखाशी, त्याला इथं बोलवलंय उन्हान.
बोलवलं सांगतोय काय,
चालेल.
आजच माझा झालाय पगार.
नाही झाला, दिलाच नाही.
माझा पण नाही झाला. Full of confusion.
बस बस.
तिला सांग बरं फोटो सांग, हाय ते सांग.
युतिका ताई पोच सांगताय.
पाठी हो, कम्फर्टेबल हो, अनकम्फर्टेबल नको बसू. पाठीमागं हो, पाठीमागं हो. हा, मी अशी बसते. हा, थांबा एक मिनिट.
आणि आता पुढे
काय बोलली?
काय नाही, चालेल.
झाला एवढंच.
ये योग्य.
आणि तू माझ्याकडे बघ.
असिस्टंट आले, ह्याची कॉपी करायची.
यो फोटो तर माझ्याकडेच बघ.
अच्छा
ओके.
ते पण ते सरळ बसले.
ओके निकालो.
काय वाडीमध्ये
मग आणि तू ओळखीची आहे आपल्या एवढी ती आण.
अरे ती आमची फ्रेंड आहे.
सांगायचं ना तिला, आत गेलो असतो आपण मग
अरे मला नव्हतं माहित. हा बोलला प्रथमेश काय बोलते वाडी वगैरे.
या वाडीमध्ये.
पहिला तिकडे काढायचंय. हा चल पहिला.
गाईज आता आम्ही आतमध्ये आलोत आणि गेटच्या आतमध्ये, आणि इकडे लोकेशन खूप मस्त आहे आणि दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने, एकच नंबर.
हॅलो, कुठं आहेस तू? नाही नाही, तू जेव जेव, म्हणजे काढतो. इकडे काढतो इकडे.
हे बघा ते कशी प्रॉपर वाडी वगैरे आहे आणि खतरनाक लुक व्ह्यू आहे इथला,
दोन तीन वेळा तो मिलिंद दादाची पण
पूर्ण पूर्ण
मस्त.
एवढीच मोठी जागा.
आता एकमेकांचा असं पाटण चिपकव ना असा.
हा, मग तेच मी बोलते असं ना.
हा. तसं नाही, असं अरे भाई असं हो.
वाटतं ना जवळ जायला. नाही चावतोय बरं, बसतोय शांत रात्रपासून. म्हणजे इकडे जेवढे काढायचे तेवढे लय भारी येते.
इथं मस्त येतील. आणि झाडं वगैरे बघ ना, लोकेशन एक.
सगळं ते बैला बिलांसोबत काढायचं ते पण आहे.
हां, ट्रॅडिशनल फोटोशूट एकच नंबर,
बसून
बाग तिकडे आहे, जाणार आहे.
सेम अलिबागची वाईब गाईज.
आता पण तिथेच जाणार होतो आम्ही, पण तिथं
सावळी आहे इकडं
सावली आहे.
थंड. अरे इकडे झोपतो
तिथं मस्त आहे.
हा, मस्त आहे ना तिथं.
गाईज, ही लोकेशन बघा किती खतरनाक वाटते. आपल्या उरणमध्ये असेल असं वाटलं पण नव्हता. प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, बट एकच नंबर. आणि किती जुनं झाड असेल, फक्त विचार करा. वाव, मस्त.
काला का दिसतस?
कालाच आहे मी. गाईज, खतरनाक लोकेशन, फोटो काढूया.
खतरनाक लोकेशन, लोकेशन बघू शकता गाईज, कसला भारी आहे मानकेश्वर मध्ये. आमचा फोटोग्राफर.
आलेत का?
थांब जरा,
तू तिकडे बघतोयस ना? तिकडे बघ.
तिकडेच बघते मी. हा इथून एक नंबर येतोय, कारण मागे समुद्र आणि ही माझी तेवढी स्पेस ओपन. आणि सेजल हरवलेली आता आली आहे. एकच number.
पोच.
Struggle is real.
3 2 1 go. 3 2 1 go.
10-15
So guys, या लोकेशनवरचा आम्ही आता केलेला आहे आणि आता आम्ही चाललोय केळीच्या पानांमध्ये.
ते बोटवर बसवायचं दोघं जण.
केळीच्या झाडांमध्ये.
केळीच्या पानांमध्ये. मस्त लोकेशन आहे ना?
ए, इथून मस्त येतील ना दीपू?
हा, चालताना एकच नंबर.
थांब, आम्ही जाऊ का तिथं? तुम्ही इथं उभं राहा.
ओके.
केळीचे झाड.
भाऊ जा.
माझा काढ एकटीचा.
तिथं एकटीचा गडाच आहे म्हणून तिला बघत नाही.
टोपी येते.
काय टोपी?
तुझी टोपी येते मध्ये.
कशी टोपी?
आता कॅमेरा फोन पाणी पाण्याची बस सांगू तिला.
आणि ही
जा जा आता परत.
हे नको.
युतिका नाही, एकदा एकदा.
तुझ्याकडे
आता कॅमेरा चालू होण्याच्या पूर्वी बघायला पाहिजे होतात मजा.
लांबच घे ना, एवढ्यात अडवला नाही, इथंच घे.
तिकडनं जाऊन ये
हे ना, हे जवळ कशाला जातो, लांबूनच घे, ते दिसताना बस झाला.
अय मग ये गाईच्या जवळ या.
अरे होय सूरज, अरे इथून लांबून.
ही बाई आधार कार्ड जवळ आली, जवळ या.
तिला हात लाव.
काहीतरी तिला भरवायला जा ना, काय असेल तर.
नाही, हात लाव, ती घाबरते खूप.
ती पाठी जाते आता.
हा, हात लाव.
हात लावा भाऊ.
ती आता आता काका जाईल दम दाखवते.
स्टेशन मध्ये
अरे काहीतरी त्यांना असं भरवा तुम्ही ना, घेऊन ते काय खातान ते त्यांना द्या त्यांच्या जवळ.
काय आहे त्यांच्याकडे आता काय करतो
दीपू, हा घे मग एक.
तुम्ही. अरे यार यार लवकर.
भुका लागल्या. आया आया, शाळेची पोरा परवडली.
एक पाय ठेव.
या
यांचं बघा इथं काय चाललंय गाईस. येते का ताई?
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
आणि ना तू असं थोडासा
होय,
3 2 1 गो.
इथं पाय ठेव हं.
आता काय करू सांग.
कॅन्डिडेट बोला ना काहीतरी थोडं.
तो गजरा वगैरे नीट करा ना केसातला असा थोडाफार काहीतरी.
यो घे, यो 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 घे,
हा ये लावा ना थोडेसे काना बिना जवळ सध्या पुरते.
हा ते इकडं.
यो लाव डोक्यात.
आया आया आया,
एक हात खांद्यावर. ते तिला बोलू का चाललो मी?
सो गाईज
हा तिला फोन कर, फोन कर.
ओय, माझा फोन दे ना, मोबाईल दे ना माझा.
नख मारली. चला आता आपला फोटो शूट झालेला आहे, व्हिडिओ पण मस्त काढलेत आपण फायनली.
काय
आणि कंटाळा पण आलेला आहे.
आणि खूप कंटाळा आलाय आणि आम्हाला वाडीमध्ये चान्स भेटला म्हणून चांगली गोष्ट आहे, नाहीतर इथं आम्हाला लोकेशनचे खूप वांदे झाले असते.
आता आपला बाजार चालू कर.
चला तिकडे आपला काय का हाय.
सो या आता संध्याकाळी आपला दुसरा एक आहे बीचवरचा फोटोशूट. सो हा तर एवढाच होता. आता चाललोय घरी आत्याकडं. स्टे ट्यून, भूक लागली. गाईज आता आम्ही जेवलो खावलो सगळं झालंय. आता मेकअप चालू आहे युतिका ताईशी.
दीपेश भोईरचे ब्लॉग्स बघतोय आम्ही इथे बघा, मालवणचे.
मालवणचे ब्लॉग लावलेत आणि मेकअप चालू आहे. गाईज सेजलला ऑर्डर द्या, Sejal makeup artist from Bhavra Phanaswadi.
Bhavra Phanaswadi Mora Mora उलन उलन मोरा.
उलन मोला छास प्यायला गाईज, मॅन्डेटरी छास.
चला.
दिसला का? तिने दिला.
एवढूसा दिला.
अर्धा ग्लास भरलेला बघ तू थंड किती झालाय. तू काय याच्या वाटी लागलीस?
अरे पण तरी मी पूर्ण अख्खा बॉटल.
एवढाच होता मी पण. चलो गाईज, निकलते हैं अभी बीच पे, उरण प्लाझाच्या बीचवर.
तुला आजच घ्यायचंय का?
कसं वाटतंय फोटोशूट आहे म्हणून?
भारी. दीपूने एकदम भारी फोटो काढलेत.
आता आमची वहिनी चालली.
एक Number.
Thank you. आणि तिचा मित्र पण आलेला आहे, प्रथमेश रहाळकर म्हणून, त्याने पण छान काढलं.
हा, प्रथमेशने खूप हेल्प केली.
नेक्स्ट वीक मध्ये आले.
हर्षदानी पण लोकेशन दिला, त्याच्यामुळे तिची पण खूप हेल्प झाली.
तेवढ्या पैशामध्ये
आणि त्यांचं पण नाव घे.
आणि सँडी भाऊ पण आलेले फोटो काढायला, त्यांची पण खूप हेल्प झाली.
चला, मृण्मयी पण येते आता अवतारात येते.
ते ती.
बीचवर आलोत आपण आणि अगोदर आपण जेव्हा आलेलो तेव्हा एवढी दगडी वगैरे इथं नव्हती, पण आता ही कुठनं आले काय माहिती, म्हणजे समुद्रातून वाहून सगळी दगडी येऊन आता इथं पूर्ण दगड दगड झालेत. पूर्ण प्लेन होता अगोदर हा. सो तिकडे ते पोरं खेळतात फुटबॉल, तिकडे मॅचेस चालू आहेत क्रिकेटच्या. या साईडला सॉरी संडे असल्यामुळे पब्लिक आहे आणि तेच विचार करतोय की कुठं करायचं आता, बघूया लोकेशन. पुढे मानकेश्वरला जायचं होता, जिथं आपण मगाशी साऊथ इंडियनवाला केला तो बीच I guess रिकामा असेल, पण त्या बीचला जायला आपल्याला पूर्ण राऊंड मारून जायला लागेल. आता इथून जायचं असेल तर इथून आपण चालत जाऊ शकतो, पण ते खूप लांब आहे. सो आता बघू.
तिकडे जायचं काय?
आल्या दोघी जणी. चला यार चला, आता तर परफेक्ट टाइम आहे.
चला म्हणजे काय, मी काय
मगाशी दुपार होती, आता गोल्डन आवर होईल.
कुठला आहे? गोल्डन आर.
फोटो पण आता गोल्डन आवर सुरू होईल, अजून झाला नाही, झालेला आहे पण थोडासा ऊन आहे अजून, अजून प्रॉपर नाही झालाय. सो ठीक आहे, तर काय बघू काय आणलंस, किती तारीख आहे ही?
1 म्हणजे 10 10 आणि
हा, मग ती कधी करायची?
5 म्हणजे मे आणि 2025 20.
म्हणजे एवढे फुगे कुठे लावायचे आपण?
कधी इथं काय ते लावायला?
ते तिचं काहीतरी हाय, I don't know.
मग त्यापेक्षा एकच 05 आणायचा, मोठावाला असतो बघ.
आणि 05 काय 09 का?
05 नाही, 09, 010 नाही, 10 1 1 0 05 सरांचा आहे ना आमच्या, सो मला ते तोंडावर आहे.
स्वतःला तरी माहिती आहे का उगच? हा मग बरोबर.
माझं
तिकडे बघ, तो स्वतः पण घालते बघ.
काय वेडिंग डेट आहे तुझी? 9 मे, 10 मे, 9-10 मे.
10 मे. काय दीपू, तू विसरलास?
ए बाबा, कोल्हापुरी वाट लागल.
दीपूला दुसऱ्यांच्या लक्षात राहिले आता जरा विसरले. हा अरे माझे बघा ना किती खराब
हा, पाण्यात नाही घालायची.
घेतला काढून ठेव तिथं.
झाले. सुक्यावर ठेवा जा तिथं काढून.
मी पण चप्पल काढते, तू पण चप्पल काढ, है ना?
कसं वाटतं गाईज? मी
गेटवेचे दादा असतात ना फोटो काढायला ते.
मॅडम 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 10 रुपये कॉपी, 10 रुपये.
हा नाही नाही चाहिए, नाही चाहिए. This Indian guys come.
ए 10 रुपये नाही घेत ना, किती घेतात? 50 रुपये ना?
100 रुपये.
100 रुपये वाढले, 50 रुपये असतील I guess.
50 50 50. आताच काढलेली आम्ही रिसेंटली.
गोल्डन आवर, अरे गोल्डन आवर चालला यार.
यांची भांडणच संपत नाही, चप्पल घालायची का काढायची.
काढायची तेच नाही अजून डिसाईड होत. फोटो कधी डिसाईड? ए बाबा मी नाही बाबा, मी घेणारच नाही फोन.
अरे ते त्याच्यात पोजेस आहेत दीपू. एकच पोज मॅन्डेटरी आहे.
पण तिने नाही घातली, मग तुम्ही कशाला घालताय?
नाही घालायची.
नको.
ते बिना गॉगलची कशी डोळे.
आता चपलांवरनं झाला वादावाद, चप्पल घालायची का नाही घालायची. आता गॉगलवरनं चाललंय. द्या.
Goggly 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 guys, goggly.
गॉगलीज गॉगलीज, हे बघ गॉगलीज. हे बघा व्ह्यू. आणि हा आपला फोटोग्राफर.
टकल्याच्या वरती लावलाय बो, जरा खाली लावायचं तर एकदम शप्स वाटतं, एकदम शप्स. आणि आता विचारू नका शप्स म्हणजे काय, शप्स म्हणजे छपरी.
बघ दीपू का कमी करू अजून.
थोडा खाली घे ना अजून, थोडा खाली घे,
अल्बम झाला यांचा एंगेजमेंटचा बाबू.
आपले पण झालेत.
बस.
रिटायरमेंटचा झाला असेल, एंगेजमेंटचा.
इथे घे, इथे थोडा अजून वर घे बे, इथं
रिटायरमेंटचा झाला.
एंगेजमेंटचा अजून फोटोच नाही सिलेक्ट केले.
घे, इथं.
बोल.
तू ध्यानी जरा ठेव,
हो हो तू
तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल.
चंद्रभागा नदी तीरावर
विठ्ठल विठ्ठल
मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देव आहे उभा विठेवर, ठेवणी दोन्ही करकटे.
विठ्ठल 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 विठ्ठल. यश बनला आहे फोटोग्राफर प्लस गॉगल विकणारा माणूस. हे बघा यांचा इथं फोटोशूट चाललाय. तर मग मी तुम्हाला दाखवते. इकडे बघा, मला वाटते ही खुबडी आहे आणि माझा गेस राईट आहे. ही बघा कसली मोठीच्या मोठी खुबडी भेटली. ही बघा, अशा जर आपण इथं सर्च केला ना तर बघा ही इथं एक आहे बघा, याच्यात लपले ती. ही बघा, आता मला इथं जस्ट बसल्या बसल्या असल्या दोन मोठ्या मोठ्या खुबड्या भेटल्या. म्हणजे तुम्ही विचार करा, जर इथं मी अशी एक दीड तास अशी बसलो ना जरी, तरी मला भरपूर खुबड्या भेटतील. हे बघा कसल्या मोठ्या मोठ्या खुबड्या भेटल्यात. मस्त साईज आहे मोठ्या खुबड्यांची. अजून भेटतील, पण आता काय हे दोन खुबड्या तर का आपण घेणार नाही, मी या सोडून देईन. बट मस्त खुबड्या आहेत बघा. आपल्या कॅलेंडरमध्ये ही तारीख सेव्ह करा, 10 मे 2025
एवढं फोटो काढू गप नंतर एवढं टाइम नाही आपली, तुम्हाला सहाला निघायचं आहे.
ला संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर
कंटाळाय.
ह्या दोघांचा शुभविवाह आहे.
त्या आयडीला फोन कर, कुठं आहे बघ.
लीस्ट इंटरेस्टेड आणि ओव्हर इंटरेस्टेड बसली.
लेस इंटरेस्टेड माणूस आमचा पृथ्वी.
असं दाखव. हा हा ये यू दमलेला फोटोग्राफर.
बस आता आपण एक धावतानाचा शॉट घेणार आहोत. हे दोघं जण असे धावणार आहेत आणि त्यांच्या पुढून मला उलट धावायचं आहे. तो आपण सुक्या जागेवर घ्यायला लागेल, नाहीतर माझ्या पायांची पॅन्टीची वाट लागेल.
आणि हा तिथे
तू हात नको आलो.
धावा धावा धावा.
बस.
असं वाटते मी मॅरेथॉन मध्ये कपल.
ओय, तू काय क्रेडिट तो चाहिए हमको.
आता दीप फुगवत आहे 1 नंबरचा फुगा, कारण त्याला
1 नंबर आली आहे.
बस झालास.
ना. ए आता आपण पोझिशन चेंज करूया, तू इकडे ये है ना.
असा पण कर.
नको राहू दे, नको.
कशाला पटापट करा यार, चला वेळ झालाय खूप, सकाळपासून कंटाळा आला मला.
माझ्याकडे परत पाय.
ठीक आहे, यांचा आता मेन मोटिव्ह हा आहे की त्या तो सण आहे तो या हार्ट शेपच्या ह्याच्यात आला पाहिजे.
आणि ॲडी भेटलाय मला रस्त्यामध्ये जाताना, म्हणजे मगाशी गेलेला तो आत्ता आला डायरेक्ट. सो या जाऊया आपण.
मी काय मोबाईल घ्यायला ना, चल डायरेक्ट. मी
आता
चला
भेटत नाही ना, तू आला.
आणि मग मला पैसे घ्यायला लागतील मग
घरी जात होतो तर या अशा अवतारात आम्ही चाललो होतो बेलापूरला, पनवेलला.
काय करतो ते काय
काम आहे थोडंसं आमचं, त्याच्यामुळे. सो ॲडी, मी आणि मृण्मयी आम्ही तिघ जण चाललो. सो गाईज आता आम्ही आलो ओरियनला, आमचं काम झालंय फायनली.
आमचं काम झालं.
आणि आता आम्ही आलो ओरियन मॉलमध्ये, काहीतरी खातोय आणि मग जाऊ घरी. आईचे 10 फोन येऊन गेलेत घरून सकाळपासून. ऑब्विसली सकाळपासून मी घरात नाहीये त्याच्यामुळे. सो या सो गाईज आता आम्ही आमचं सगळं काम झालंय.
करते हैं.
पहिली गोष्ट म्हणजे काम झालंय आणि आता आम्ही इथं आलोत, आता मॅगडीमध्ये आलोत.
हा काम काम आता काम तमाम करायची वेळ आली.
सो आता आम्ही खातोय आणि त्याच्यानंतर मग निघू घरी जायला. मग आपण आपला आजचा ब्लॉग एंड करूया. चला गाईज, तर आता सगळं काय आपलं आटपलंय. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.
वाजले किती सांग?
हो वाजले किती सांगतो, 10:15 वाजले तर रात्रीच्या आणि आम्ही अजून पनवेलमध्ये फिरतोय.
10:15.
सो
त्यामध्ये आम्हाला वेळच तेवढा झाला, आमचं कामच तेवढा महत्वाचा होता.
थांब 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 थांब, गाडी आली, गाडी आली. रस्त्यात नको ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येतील. So keep watching, keep blessing, bye bye, take care.
Hi hi.